नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण शिक्षक भरती संबंधीची अपडेट असल्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवलेला असून अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला आणि आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती संबंधीचं अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट्स असून यामध्ये आपणास म्हणजे काल आपण एक व्हिडिओ शेअर केला होता ज्यामध्ये आचारसंहितेचा परिणाम हा शिक्षक भरतीवर कशा पद्धतीने पडू शकतो याविषयीची माहितीही दिलेली होती. विद्यार्थी मित्रांनो, यावर शासनाने तोडगा काढण्याचा प्रयत्न केलेला असून शिक्षक भरती संबंधीची निवडणूक आयोगाची परवानगी घेऊन हा निकाल लावण्याकरिताची म्हणजे त्यासाठी हा परवानगी घेण्यात येत आहे. तर ही जर परवानगी मिळाली तर ही अंतिम निकाल जाहीर करून शिक्षक भरती संदर्भातील ज्या सगळ्या प्रक्रिया आहेत ह्या जूनपर्यंत सर्व पार पाडण्याचे शासनाचे नियोजन आहे. यामध्ये मुलाखतीचे प्रमाण 1:10 प्रमाणात राहील, ज्या ठिकाणी खाजगी संस्थेच्या ठिकाणी तुम्ही निवड किंवा पसंतीक्रम देताल त्यानुसार, आणि मग स्थानिक स्वराज्य संस्थेवर डायरेक्टली निवड ही होणार आहे. त्याचबरोबर काही खाजगी संस्थांना आवाहन करणार आहे शासन की जेणेकरून मुलाखत न घेता मेरिटच्या आधारे शिक्षक जे आहेत त्यांची निवड ही केली पाहिजे. या अनुषंगाने हा जर झाला म्हणजे मुलाखतीच्या न घेता फक्त मेरिटच्या आधारे निवड, तर काही विद्यार्थी हे खूप लकी ठरणार आहेत ज्यांना मुलाखत न देताच डायरेक्टली काही शिक्षण संस्थांमध्ये निवड होण्याची संधी मिळेल. त्याचबरोबर या जागामध्ये ज्या 10,001 जागा होत्या त्यामध्ये 2,000 जागांचं प्रमाण हे वाढलेलं असून एकूण 12,001 शिक्षकांची भरती ही होणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जून मध्ये सगळ्यांना जॉईनिंग लेटर हे मिळणार आहे ज्या 12,001 विद्यार्थ्यांची निवड होईल त्यांना. तर त्यामुळे हे अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट असून तुमच्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना हा अपडेट शेअर करा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे या दरम्यान ज्या 50% जागा कपाती करण्यात आलेल्या आहेत या 50% जागांचा जर निकाल व्यवस्थितरित्या लागला, कोणत्याही प्रकारच्या अडचण ज्या होत्या त्या जर सॉर्ट आउट झाल्या तर जूनमध्ये सुद्धा शिक्षक भरती संबंधीचा सेकंड जो टप्पा आहे तो घेतला जाऊ शकतो. त्यामुळे अधिकाधिक विद्यार्थी मित्रांनी आपले जो अभ्यास आहे तो चालू ठेवावा, जेणेकरून त्यांना कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये अपयश न येता यश मिळवण्यासाठी हमी प्राप्त राहील. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण तलाठी भरतीकरिता आणि सेट एक्झामकरिता नवीन कोर्सेस लॉन्च केलेले आहेत. ज्या विद्यार्थी मित्रांना सेट एक्झामची तयारी करायची आहे आणि तलाठी एक्झामची तयारी करायची आहे त्यांनी तो कोर्स एकदा जरूर पाहावा.